कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कोकणातील तरुण उद्योजक, जामगे गावचे सुपुत्र तसेच Hathway Sai Star Cable and Datacom Private लिमिटेडचे मॅनेजिंग डायरेक्टर मान्य अनिकेतदादा सदानंद कदम यांच्या वाढदिवसानिमित्त आज रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमध्ये अनिकेत शॉपिंग सेंटर या ठिकाणी सामाजिक बांधिलकीतून मोफत TT injection शिबिर राबवण्यात आले. या शिबिराचा नागरिकांनी लाभ घेतला असून उपक्रमाबाबत समाधान व्यक्त केले जात आहे. अनिकेत शॉपिंग सेंटर व्यापारी व कर्मचारी वर्ग यांनी हे शिबिराचे आयोजन केले होते. यामध्ये डॉक्टर सादिका मुजावर, डॉक्टर किरण गांधी, माजी नगरसेवक बशीर मुजावर सह व्यापारी प्रकाश जैन, अनंत चिंडक, भास्कर पालकर, नंदिनी खांबे, निधी शिगवण, संज्योत बालगुडे, सचिन पवार, शहानवाज अलवारे, धीरज खेडेकर, तन्वीर जस नाईक, पियुष छबया, प्रवीण पवार, संतोष देवरुखकर, अजिंक्य चिंडक, कुबेर चिंडक तसेच इतर सर्व कर्मचारी वर्ग उपस्थित होते.